सर्व मंडळी आलात, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे पहा, त्या कार्यालयाजवळच्या सगळ्या गाड्या काढून घ्या. एक मोकळी मंडळी मागे सरा. भाऊ थोडा आता बोला भाऊ साहेब. हा, हे पहा गाडा मालक व्यवस्थित जोडा. थोडा मागे दाबा गाडा, सोडू नका. बबू दादा जामदार दाबून बैल धर.
भीमा एम एच पंचेचाळीस टी एक्केचाळीस त्रेचाळीस नंबरचं फोर व्हीलर आहे.
अलीकडचा बैल धरणारा सागर दादा थोडा गडी हलका आहे, थोडा गडी छाती घेत. हा, थोडं पाहू तुम्ही कुणाच तरी हातात द्या.
एम एच पंचेचाळीस टी एक्केचाळीस त्रेचाळीस नंबरचं जे फोर व्हीलर गाडी आहे, कृपया त्या गाडी वाहन चालकाला विनंती, आपण ताबडतोब आपली गाडी बाजूला काढून घ्या. त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था चालू होत आहे, तर कृपया आपली गाडी बाजूला घ्या.
ते पहा अण्णासाहेब खैरे, राजाभाऊ खैरे पाटील, सर्वजण मंडळी आलात, स्वागत.
या ठिकाणी कैलासराव गावडे चेअरमन अलाउसर साठी दोनशे रुपयाचं बक्षीस. रसिका गार्डन ढाब्याचे मालक आळंदी देवाच्या गावचे फायनल सम्राट पांडुरंग शेठ कुराडे शेठ सर्वजण गाडा बैला चाला स्वागत. त्यांचा गाडा बैल झोपायचा आहे. झोपणारी मंडळी ताबडतोब बैलाकडे जायचंय. गावडे चेअरमन कोण अलाउसर साठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलं स्वागत. पाठीमागचं टोकन हजार करा, गाडा मालक काही करा. तामारी गावचे नामवंत गाडा मालक सुदामभाऊ केंद्रे सर्वजण मंडळी यांना तामारीकर मंडळी स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. साबळेवाडीचे माजी सरपंच बबन मामा साबळे, फायनल सम्राट सुखदेव शेठ साकोरे सर्वजण गाडाबाईला चाला स्वागत हार्दिक अभिनंदन. चौदा सेकंद चौदा चालू घाटाचं ताजं बातमीपत्र मित्रांनो. कानोरगाव केंद्र नात्याने गाडा नंबर एक बारा सेकंद दोन गाडे, नंबर दोन तेरा सेकंद पाच गाड्या, नंबर तीन चौदा सेकंद सात गाड्याने चार नंबरचे फळे पटलेले नाही. गाडा मालक नोंद घ्या. आतापर्यंत घाटाचा राजा विलास तोकाराम खैरे केंद्र अकरा सेकंद एकोणसाठ मिली पॉईंट. बातमीदारात प्रवीण शेठ कोंडे कृषी सेवा केंद्राने पोपटराव नानावरे बातमीदार मंडळी स्वागत. परत भेटू एक तासानंतर. धन्यवाद. मित्रांनो, गावचा रोजगार दुखतोय. बारीला मित्रांनो, मेसाईच्या गावच्या पुण्यनगरीतल्या प्रगतशील शेतकऱ्याचा खेळ दुखतोय. बारीच्या मला शिवाजी दगडू नानवरे गावचा रोजगार दुखतोय. या ठिकाणी शिवाजीराव दगडू ननवरे यांच्याकडून पुण्य पाटील उद्योगपती यांच्याकडून ननवरे यांच्या गाड्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. दादा बक्षीस न्या.
हे बा वरुडे गावचे नामावंत गाडामध्ये कोंडीभाऊ फंड, आपण सर्व मंडळी आलात, फंड मंडळी स्वागत. धनभाऊ फंड, रामभाऊ शेठ खैरे पाटील सर्वांचं स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. पाट्यावर मित्रांनो लहान लहान ससे बघा, लहान कांदे पाण्याचा खेळ जमतो मित्रांनो. आपण सर्वजण लालाशेठ ठाकूर सर्वजण गाडाबाईला आला स्वागत, हार्दिक अभिनंदन. निखिल शेठ पिंगळे तेरा सेकंद तेरा.
हे पहा,
याच्यानंतर शेतकर मंडळी सजरा
पाठीमागचे जे गाडा मालक आहे त्यांना विनंती,
रामदास पिंगळे केतोळिया. हे अलीकडची बाजू मागे सरा बरं, पंडित भाऊ केले इकडली बाजू मागे सरून घ्या थोडी. हे खेळ बंधूंनो, चार मित्रांचा खेळ होता मित्रांनो, पण या सगळा खेळ
एवढे सगळे जण एका गाड्याला ढकलायला लागतात.
पाठीमागच्या गाडीचं टोकन बोर्ड पाठवले का? गाडी मालकाला विनंती आहे, टोकन बोर्ड कुठं पाठवलं का? टोकन
या ठिकाणी कैलासवासी या ठिकाणी कुमार शेठ बागाटे, प्रकाश बागाटे यांचे बैल झोपायला यायचंय. या ठिकाणी ठाणे विभागाचे एकनाथराव मित्रांनो, केंदूरगावच्या शेतकर मंडळीचा खेळ होता मित्रांनो, पण या सगळा खेळ होता.
बाळासाहेब कुंटे कुठे? बाळासाहेब कुंटे बाळासाहेब पुंडे कुठे आहे तुम्ही? हातवर करा.
पाठीमागे आहेत, आहेत, पाठीमागून सही करा, पाठीमागून.
पाठीमागच्या बाजूने सही करा, छोटी करा, कारण पुढे तुमची मोठी सही होईल. धड गाडा मालक आहे का ते समजत नाही. कृपया पाठीमागून सही करा.
तेरा सेकंद तेरा नावेचा खेळ बघता मित्रांनो या गाड्यासाठी रामकृष्ण पुंडे सरपंच. या ठिकाणी.
मध्ये जेवणाची व्यवस्था केली आहे. ज्या ज्या पाहुण्यांना भूक लागली असेल त्या ठिकाणी जायचं, जेवायचं आणि घाटात येऊन बसायचे. तंटामुक्ती अध्यक्ष राजाभाऊ दळवी आपण सुद्धा.
तुला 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 म्हणले त्याला त्या पहिले. अरे तुला म्हणले तिकडे गोट. अरे दादा
मध्ये जेवणाची व्यवस्था केली आहे.
हे बा जाधव मंडळी, पहिले व्यवस्थित जोडा. अलीकडची मंडळी थोडं मागे सरा. अलीकडची मंडळी पर्याय मित्रांनो, जाधव आणि साकोरे मंडळीचे राखण तुमच्या मित्रांनो.
शिंदे सरपंच मध्ये गाड्या गावली घालू नका अजिबात.
ए आडवा कोण आहे तो कोटवाला? हे बा जर काय परत कुणी मध्ये आडवं फिरलं तर कमिटी आणून ठेवीन. पहिला व्यवस्थित जोडा. निशाणाच्या अलीकडे वर लागल्या बाजूनी. लहान मुलगा कोण आहे रुमालवाले? हे वर बघ.
वरबडी हे बा काळुसकर मंडळी गाडा खुनून सोडा, खालगली मंडळी माग सरा. बारिया मित्रांनो, हरगडे पोलीस पाटलाचा आणि काळूसगावचा खेळ चालू घेतला, खेळ झुकतोय. गाडा खुनवून घ्या. ए बाहेर कोणी शिट्ट्या मारू नका, गाडा खुनवून घ्या.
संदेश भाऊ दाते यांच्या वतीने गाड्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस.
याच्यानंतर
कृपया
याच्यानंतर पंट्या ग्रुप योगेश पोपटराव पुंडे उपसरपंच आणि शांताराम शिवाजी ननवरे फायनल सम्राट सजरा. याच्यानंतर
कृपया गाडी मालकांना विनंती आहे, त्या ठिकाणी आम्हाला सरपंचाची तक्रार आलेली आहे, त्या ठिकाणी गाडीमध्ये घातलेल्या बाळासाहेब बाळासाहेब पुंडेमध्ये गाडा कोणाचा घेऊ नका, खाली होत घेऊच नका, सही करू नका टोकनवर.
सही करू नका.
Ah, shit.
झोपून देत नाही म्हणून ते घोडी शेजारी धरली.
स्टेजवरले मंडळी आपापसात बडबड करू नका. स्टेजवरील मंडळी शांतता राखा. हल्ली मंडळी काय विनाकारण नाही करतात.
बरोबरची मंडळी.
नाही सोडू नका सूर्यभाऊ, काही करू नका. फेट्याची मागून बैल बोलतोय.
शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष कुमार शेठ बगाटे, पूजा गार्डनचे मालक.
गाडा मागे थोडा, गाडा मागे धावा.
अरे आणि काल मित्रांनो, गाड्या कोडीगावच्या उत्तर खजुकतोय. बारीचा मला घात राहुल शाह सुभाष गावडे गाडा गोडी. खेळ तालुका खेळ खेळ. या ठिकाणी बाबाराव ताटे बागायतदार शिवाजीराव खैरे आपण सर्वजण उपस्थित झाला, स्वागत. पाठीमागचा टोकन हजर करा गाडा मालक सजरा.
पाठीमागच्या गाडीचं टोकन पुढे पाठवा.
केतन वडापाव सेंटरचे सर्वे सर्व केतन भाऊ डफळ.
बैल जुंपताना करावं लागणारी कसरत. कान्हूर मेसाई, तालुका शिरूर, मसाई देवीची यात्रा.
हे पहा, एक नंबर मध्ये गेलेल्या गाड्या मालकांना विनंती, ज्यांना फायनल शर्यतीत भाग घ्यायचा आहे त्यांनी फायनलला नाव नोंदणी करा. गाडा मालक आपलं कांदा सत्तर फुटावर ठेवा आणि फायनल मध्ये भाग घेणाऱ्या गाड्या मालकाला दोन हजार रुपयाचे डिपॉझिट आहे. गाड्या सोडता वेळेला पूर्ण रिटर्न केलं जाणार आहे आणि फायनलला भव्य असा इनाम आहे. त्याचे सर्व गाड्या मालकाने नोंद घ्या. एक नंबरला एक्केचाळीस, दोन नंबर एकतीस आणि तीन नंबर अकरा हजार रुपये. फायनलला मोठा इनाम आहे, नोंद घ्या. चार नंबरला सात हजार रुपये. कांदा खुनव घ्या बरं का, गाड्याला नाही लागलं तर परत म्हणू नका गाड्याला लागत नाही पाहुणं. कांदा खुनव घ्या आणि दोन गाड्यांना गाड्याला लागलं नाही, कांदा पुढे गेल्यावर नोंद घ्या. अतुल शेठ कांद्याच्या दोन्ही बाजूने कोणतरी बसवा ना.
ऑफ केले ना?
नाना फुला.
साई कान्हूर मेसाई येथील घाटात गाडी चालू आहेत. हा बैलगाडा शर्यतीचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.